सांगलीमध्ये
मी या संदर्भामध्ये SP Sangli यांच्याशी बोलले आणि तुमचं मी खास अभिनंदन करते की एवढ्या वाहिन्यांपैकी फक्त तुम्हीच या सांगलीत घडलेल्या घटनेच्या बद्दल तुम्ही माझं मत घेतलं. ती व्यक्ती पुण्यात राहणारी होती असं दिसतंय, पण त्या आजारी आहेत असं सांगितलं जात आहे. पण आजार कशामुळे झाला, त्या काय आजारपणाची औषधं घेत होत्या, पुण्यापासून लांब जाऊन कागलपर्यंत जाऊन यू टर्न घेऊन त्या वार्डाकडे का परत आल्या, नसा सापडलेल्या का दिसल्या त्यांच्या हाताच्या, तर त्यांना कोणी पाठलाग करत होतं का, हे सगळे मुद्दे आहेत. मी माझ्या निवेदनामध्ये तर ते घातलेलंच आहे की कसून चौकशी झाली पाहिजे. मला कोणावरती मुद्दाम दोषारोप करायचा नाही, परंतु अशा परिस्थितीत एखादी सुविद्य डॉक्टर महिला मृत अवस्थेत रस्त्यावर सापडते हे अतिशय गंभीर आहे. आणि अशा बऱ्याच सोलापूर जिल्ह्यात सुद्धा महिला डॉक्टर्सच्या आत्महत्या झालेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये संदीप घुगे जे सांगलीचे SP आहेत ते लक्ष घालतील आणि लवकरच आपल्याला त्याची वस्तुस्थिती कळू शकेल.
पुण्यात सुद्धा काल महिला
हे सगळीकडेच भारतामध्ये आपण बघतो जगभर चित्र वाढलेलं आहे. 3 पैकी एका महिलेला महिला अत्याचाराचा सामना करावा लागतोय. ही संयुक्त राष्ट्रसंघाची जगभरातली आकडेवारी आहे. या घटनेमध्ये सुद्धा मी पोलिसांना निवेदन देऊन पोलिसांशी बोललेली आहे. लवकरात लवकर आरोपी सापडले गेले पाहिजेत, परंतु ज्या मोठमोठ्या सोसायटीज आहेत ज्यांना हे शक्य आहे, पैसे घेतात लोकांकडून सुरक्षेसाठी, तर त्यांनी एक माणूस असा सिक्युरिटीचा वाढीव ठेवला पाहिजे की जो तो माणूस घरापर्यंत जातोय का आणि परत कधी येतो हे या संदर्भामध्ये बघेल, जेणेकरून ते व्यक्ती परत वेळेवरती आली की नाही कळेल. आणि या मुलीवरती स्प्रे टाकण्यात आला होता, त्यांनी घराची माहिती घेतली असावी असं मला वाटतं. त्यामुळे या प्रकारच्या अपप्रवृत्तीला आळा बसायचा असेल तर लोकांच्या सहभागातून पोलिसांनी नियंत्रण केलं पाहिजे.
लगेच साधक बाधक.
तो सभापती स्वतःच त्या चेअरवर होते, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणं निर्बंध.